Star Pravah Parivar Puraskar दोन हजार पंचवीसचा सोहळा आहे आणि आपण रेड कार्पेटवर आहोत, जिथे yed lagla premach मालिकेचे कलाकार आपल्या सोबत आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. कसे आहात तुम्ही? बरं, खूप सारी नामांकनं मिळालेली आहेत आणि संध्याकाळी मग काय कल्ला जल्लोष असणार आहे का?
हो, अर्थात अर्थात.
म्हणजे नामांकन मिळाले नाही तिथेच जल्लोष आहे आमचा.
पुढे मग ट्रॉफी तर मिळेलच.
हा, ते काय आहे, मिळणारच आहे. सो त्याचा पण आम्ही सेलिब्रेशन आधीच करून घेतलंय.
बरं, सगळेच तुम्ही खूप छान दिसताय. आता इथून आपण सुरू करूया. तुम्ही तुमच्या बाजूवाल्याला कॉमेंट द्यायची, असे करत एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची आहे सगळ्यांना. पण
अभिनंदन.
तिथून येतील ना? एक एक शब्दात पटापट.
काय बोलायचं?
कसा दिसतोय?
छान दिसतोय.
तू खूप छान दिसतोय माझ्यासारखाच.
सेक्सी, राऊडी.
बापरे.
हिचे वडील आतंकवादी आहेत, कारण हे बॉम्ब दिसते.
नाही.
Okay fine. Suraj हुआ मध्यम चांद जलने लगा मधला अगदी शाहरुख दिसतो.
ओ.
Thank you, thank you.
मग काहीतरी
अरे सांग लवकर.
वाघ दिसतोय, वाघ.
हो.
अरे वा, thank you thank you. छोटासा वाघ, हे मोठा वाघ.
हा डॉन दिसतोय, डॉन.
आपला जानेमन.
सरांसाठी.
चाबूक चाबूक.
ओ तर तुम्हाला त्यांना द्यायची आहे.
अरे ये तो भाई है, भाई लग रहा है भाई.
तो तर आमचा एकदम सगळ्यात चांगला दिसतोय तो.
सगळ्यात भारी म्हणजे आमचा एकच माणूस.
सगळ्यात भारी.
बरं, ही एक्साइटमेंट एक छोट्याशा गाण्यात होईल का? एखादं गाणं. ते झालं ना, ते तुम्ही ठरवा. एवढी एक्साइटमेंट कोणत्या गाण्याने तुम्ही आम्हाला सादर करू शकता?
काय?
एक्साइटमेंट.
अरे एक्साइटमेंट वाला गाणं कोणसा?
आजच्या दिवसाबद्दल ते गाणं बोल. हा.
आजच्या दिवसाबद्दल.
हो, म्हणजे एक्साइट
संग्राम, सध्या संग्रामचं कोणतं गाणं आहे माहितीये का?
हो ना.
सध्या सध्या संग्रामचं कोणतं गाणं आहे माहितीये का? Wheels on the bus go round and round, round and round. <laughs> त्याचं कारण छोटस बेबी, आता त्याला मुलगा झालाय, त्यामुळं.
हो.
अर्थ हा, ते म्हणजे छोट्या बेबीचं गाणं आहे ना, मग सध्या त्याचं विश्व तेच आहे त्यामुळे.
बर.
हो, किंवा अजून पण खूप आहेत. घड्याळात
हा हा.
जशी
वाजला एक, आईने केला केक, केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन, आजीचा आला फोन, फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. असे बारा वाजतात.
सेटवरही अशीच धमाल असते का यांची?
मी तेच सांगतोय. अरे खूप खोडकर आहे, खूप धमाल सुरू असते. कोणी काही बोलावं, याने एखादा शब्द उचलावा आणि त्याच्यावर गाणं गावं.
ते पक- पकडावा.
खूप जुनी जुनी याला हिंदी चित्रपटांची गाणी माहिती असतात, खूप जुनी पिक्चरं माहिती असतात, खूप किस्से आहेत याच्याकडे. खूप सगळ्यांवर प्रँक करा, इकडे तिकडे जा आणि मग दमला की गपचूप जाऊन झोपतो पण, आणि झोप काढून घेतो, कोणाला कळत पण नाही.
तू काय सांगशील? एवढी मस्ती म्हणजे घरी, आता घरी तेच असेल आणि आता सेटवरही ते.
हो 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 अ, घरी पण मस्ती तेवढीच असते. अ, मा- राघव बरोबर, आधी बरोबर खूप मस्ती असते आणि सेटवर आल्यानंतर मग मला तर लहान व्हावंच लागतं ना. सगळेच मोठे असतात सेटवर, सगळे एकदम सिरियस असतात.
हो.
कुणाला तरी काहीतरी करावंच लागणार आहे, म्हणून मी थोडंसं आपलं अ, काय म्हणतात त्याला, अ, एक बच्चा सेट पे होना चाहिए तरच.
बर. हो, गरज आहे आणि ते, हो. तू काय सांगशील सेटवरचं वातावरण, तुझी टीम?
काय कशाबद्दल? अं, माझी टीम माझी फॅमिली आहे खरं तर. एवढं सगळेच एकमेकावरती एवढा जीव लावतात, त्यामुळे जीव लागणारं जे काम मिळते आणि तेवढंच जीव लावून प्रेम मिळते आम्हाला लोकांकडून. सो मला वाटते अशी टीम मी आत्तापर्यंत कामं केली, चांगल्या टीम होत्या, पण आत्तापर्यंतची बेस्ट टीम आहे. मी असं प्रत्येक टीमला म्हणत नाही, पण खरंच म्हणतो की आत्तापर्यंतची बेस्ट टीम आहे. एक प्रॉपर कम्युनिकेशन आहे सगळ्यांमध्ये आणि अं, कामाला जास्त प्राधान्य दिलं जातं आमच्या सेटवरती. काम फर्स्ट, मग बाकीच्या गोष्टी, फ्रेंडशिप वगैरे सगळ्या गोष्टी आल्याच.
होत.
तर अ, त्यामुळेच मला वाटतं सगळ्यांनी जे जीव तोडून काम करतो ते लोकांपर्यंत पोहोचते आणि लोकांकडून खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो, चांगलं प्रेम मिळते. सो अशीच आम्ही मेहनत घेत राहू आणि असंच प्रेक्षक मायबाप तुमचं प्रेम देत राहा. अ, आमचं कामच आहे तुम्हाला एंटरटेनमेंट करणं आणि ते आम्ही तो आमचा अ, आम्ही ते निभावत राहू hundred percent. Thank you,
Thank you so much आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.